शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण सल्फरचे कार्य काय त्याच्याबद्दल चर्चा करू. शेतकरी बंधूंनो, कुठलंही अन्नद्रव्य असो, पिकाला उपलब्ध करण्यासाठी झायलम आणि फ्लोएम हे पिकाला अन्नद्रव्य मदत करत, उचलण्यासाठी मदत करत असतात किंवा पूर्ण पानामध्ये पसरवण्यासाठी किंवा फळापर्यंत फुलापर्यंत नेण्यासाठी हे झायलम आणि फ्लोएमच्या मदतीने अन्नद्रव्य उपलब्ध होत असतात. त्यानंतर आपण आता चर्चा करू सल्फर. सल्फर काय करते? सल्फर हे एक अमोनियम मध्ये उपलब्ध असलेले अन्नद्रव्य नायट्रेटमध्ये नंतर ते प्रोटीनमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी, रूपांतरित करण्यासाठी मदत करते. सल्फर हे जमिनीचा पीएच कमी करण्यासाठी सुद्धा मदत करते. त्यानंतर सल्फर हे झाडावर येणारा बायोटिक अबायोटिक स्ट्रेस, जो वातावरणाचा स्ट्रेस असू शकते, जास्त पाणी, कमी पाणी, थंडी, अशा परिस्थिती, जास्त ऊन, अशा परिस्थितीमध्ये झाडाला तग धरून राहण्याची ताकद सल्फर देत असते. सल्फरची कमतरता ही नवीन येणाऱ्या पानावर दिसत असते. म्हणजे नवीन येणारा पान जर पिवळं होत असेल तर समजून जायचं, पूर्णपणे पिवळं होत असेल तर समजून जायचं सल्फरची कमतरता आपल्या पिकामध्ये आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, सल्फर मार्केटमध्ये 80 टक्केवाला मिळते, 90 टक्केवाला मिळते. शेतकरी बंधूंनो, सल्फरचे दुसरं एक कार्य असं आहे, सल्फर एक बुरशीनाशकचं काम करते, सल्फर एक कोळीनाशक म्हणून काम करते, सल्फर हे अन्नद्रव्य म्हणून काम करत असते, दुय्यम अन्नद्रव्य. शेतकरी बंधूंनो, साहजिक आहे, तुम्ही सल्फरचा वापर जर ड्रीपमधून केला तर तुमचं 5-10% उत्पन्न नक्की वाढणार. महत्वाची गोष्ट आहे सल्फर. सल्फर देत असताना सल्फर काय आहे, सल्फर जे 90 टक्केवाला आहे हे आपण ड्रीपद्वारे एकरी 3 किलो देत असतो आणि फवारणीवाला जे आहे ते 80% मध्ये येते, त्याचा आपण फवारणीमध्ये घेतो. फवारणीमध्ये घेतल्यामुळे त्याचा उपयोग अन्नद्रव्य म्हणून होत नाही, त्याचा उपयोग फक्त बुरशीनाशक म्हणून होत असते. दुसरी गोष्ट, त्याचा एक कोळीनाशक म्हणून होत असते आणि जे आपण खालून देतो ते अन्नद्रव्य म्हणून त्याचं काम करत असते. पीक कोणतेही असू द्या, एकरी 3 किलो आपण कमीत कमी 2 वेळा सल्फर हे द्यायला पाहिजे. सल्फर हे कोणत्याही शेतकरी बंधूंनो, आता आपण व्हिडिओमध्ये सल्फरचे फायदे सांगितले, तर सल्फर निवडताना सल्फर हे कोणत्या कंपनीने निवडल्या गेलं पाहिजे हे एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये सल्फर मिल जी कंपनी आहे त्याचं फर्टीज नावाने येते. त्याच्यानंतर दुसरी कंपनी जी आहे भारत सर्टीज, तिचं आहे सुलताना नावाने येते. त्यानंतर तिसरी कंपनी आहे सुमिल, तिचं कोसामिल नावाने येते. या 3 कंपन्या चांगल्या आहेत. त्या तिन्हीपैकी आपल्याला जे उपलब्ध होईल त्या कंपनीचा आपण सल्फर हे एकरी